महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खालापूर तालुक्यातील शिरवली ग्रामपंचायत हद्दीतील ढेबेवाडी बर्गेवाडी रस्त्याला वनविभागाची परवानगी मिळाल्याने येथील ग्रामस्थांची पायपीट आता थांबणार आहे. मात्र याचं श्रेय सरपंच महेश पाटील यांनी घेतल्याने शिंदे गट आक्रमक झाला असून याचं संपूर्ण श्रेय ग्रामस्थ आणि शिवसेना शिंदे गटाचं आहे. गेल्या 50 वर्षांहून अधिक काळापासूनचा येथील नागरिकांचा खडतर प्रवास सुखकर व्हावा यासाठी आमदार महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून ग्रामस्थ संपत ढेबे, विजय ढेबे, हरेश ढेबे यांनी विशेष प्रयत्न करत ढेबेवाडी बर्गेवाडी या गावांसाठी जाणाऱ्या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी वनखात्याची परवानगी मिळवून देत 3-2चा दावा मंजूर घेतला. याचे संपूर्ण श्रेय हे ग्रामस्थ संपत ढेबे, विजय ढेबे, हरेश ढेबे यांच्यासह संपूर्ण ग्रामस्थांचं असून सरपंच महेश पाटील यांनी ग्रामस्थांची दिशाभूल करून फोटो काढून श्रेय घेण्याचा प्रयत्न केलाय. महेश पाटील यांनी हा फक्त दिखावा केल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. गेल्या 50 वर्षाचा वनवास आता या ग्रामस्थांचा संपणार असल्याने या ग्रामस्थांमध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळतंय. या वन खात्याने मंजुरी दिल्याने खालापूर वन विभागाचे अधिकारी राजेंद्र पवार यांचे ग्रामस्थांनी आभार मानले. या रस्त्यासाठी पंतप्रधान ग्राम सडक योजनेतून 2 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला असल्याने ग्रामस्थांनी आमदार महेंद्र थोरवे यांचे आभार मानले आहेत.
मी विजय मारुती ढेबे, राहणार ढेबेवाडी आणि मी शिरवली ग्रामपंचायतच्या आता सदस्यपदावर आहे. सुरुवातीच्या काळामध्ये एक वर्ष मी उपसरपंच राहिलेलो होतो. आता सध्या सदस्यपदावर आहे. आजचा विषय मीडियासमोर येण्याचं कारण म्हणजे असं, जो गेली 50 वर्ष ढेबेवाडी बर्गेवाडी, तळाशी ते ढेबेवाडी बर्गेवाडी हा जो रस्ता आहे हा प्रलंबित विषय असल्यामुळे गेली 15 वर्ष आम्ही जो फॉरेस्ट विभागाकडे त्याचा पाठपुरावा करत होतो आणि एवढ्या वर्षाचा प्रलंबित प्रश्न असताना अनेक वेळा आमच्या गावातील ग्रामस्थ असतील, काही लोक असतील, तसे की आमच्या हरीश ढेबे आहेत, त्यांनी गेली मागच्या 4 वर्षामध्ये जी काय मेहनत घेतली ती वन विभागाची फाईल बनवण्यापासून जी मेहनत घेतली असेल, पूर्ण खालापूर, पनवेल, अलिबाग तिन्ही डिपार्टमेंटमध्ये जी मेहनत घेतली, फाईल रेडी केली आणि तो सुरुवातीला तो प्रस्ताव नामंजूर झाला. त्याच्यानंतर स्थानिक स्तरावर ग्रामपंचायत निवडणुका लागल्या. मी ग्रामपंचायत उपसरपंच म्हणून नियुक्त झालो. त्याच्यानंतर आम्ही पुन्हा नव्याने काम सुरू करून पुन्हा ती पूर्ण फाईल नवीन बनवली. त्यासाठी जी जी मदत लागली ती माननीय आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्याकडे आम्ही सर्वप्रथम जाऊन ते त्या रस्त्यासाठी निधी मंजूर करून घेतला आणि ते निधी मंजूर केल्याच्या नंतर जो वन विभागाचा तो प्रश्न होता तो मार्गी लावण्यासाठी ज्या ज्या गोष्टींसाठी आमदार साहेबांची मदत लागली, प्रत्येक वेळी आमदार साहेबांनी त्या त्या विभागाकडे चौकशी करून त्यांना फोन करून तो विषयही मार्गी लावला. त्याच्यानंतर सर्व विषय पूर्ण झाला, वन विभागाची फाईलही रेडी झाली, ती सबमिट करण्यात आली. सबमिट केल्याच्या नंतर मंजुरीसाठी जेव्हा पत्र निघायची वेळ आली तेव्हा त्यावेळेला काही लोक आहेत आमच्याच भागातले, त्यांनी श्रेय मिळवण्याच्या आमच्याच पंचायतीमधील लोक श्रेय मिळवण्याच्या वादात फसून काही ग्रामस्थांना वगळीत केलं. काही जे आम्ही मेहनत करणारे लोक आहेत किंवा जे आमदार साहेबांनी जो निधी मंजूर केला त्यासाठी मेहनत केली, त्यांचाही कुठेही नाव न घेता स्वतःचं नाव करण्यासाठी जे आज जे काल जो प्रकार केला की काही ग्रामस्थांना खोटं बोलून ह्याला भेटायचं आहे त्याला भेटायचं आहे असं सांगून तिथे जागेवर घेऊन जाऊन त्यांच्यातर्फे काही लोकांच्या बाईट घेतल्यात किंवा त्यांनी बाईट दिलेले आहेत. तर जो चुकीचा प्रकार त्यांनी केलेला आहे तो पूर्णपणे अमान्य आहे. आणि जे मेहनत करणारी जी लोकं आहेत, त्या रस्त्यासाठी झटणारी लोकं आहेत, ज्यांनी 15 वर्ष ज्या रस्त्यासाठी संघर्ष केला त्या लोकांचं कशातच काही नाही. म्हणजे विषय असा झाला आहे, संघर्ष एकाचा आणि श्रेय एकाचं, अशा पद्धतीचा प्रकार झालेला आहे. त्यामुळं आज इथे येऊन बोलण्याची वेळ आलेली आहे.
मी ढेबेवाडचा वाडी गावाचा ग्रामस्थ आहे. संपत ढेबे माझं नाव आहे. मी सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये गेल्या अनेक वर्षापासून काम करतो आहे आणि ह्या रस्त्याच्या सरपंचांनी सांगितल्याप्रमाणे ह्या ढेबेवाडीच्या रस्त्याची फाईल गेल्या 2005पासून मी ती फाईल वर्क ऑर्डर करतो आहे. तर त्या फाईलचे कुठले कागद किती आहेत, कुणाला कुणाला दिलेली पत्र, कधी दिलेली पत्र, हे सगळं रेकॉर्ड माझ्याकडं आहे. आणि असं करत असताना ही फाईल जवळपास 3 वेळा रिजेक्ट झाली होती आणि ही चौथ्यांदा आपण जी सबमिट फाईल केली त्याच्या सर्व अटीशर्ती पूर्ण केल्या. मग त्याच्यामध्ये आपण आमदार महेंद्र थोरवे यांची वेळोवेळी जिथं जिथं मदत लागली तिथं तिथं मदत घेतली आणि त्यांनी ती त्यांच्या सूचनेप्रमाणे प्रशासनाने ते आपल्याला फाईल वर्क ऑर्डर करून दिली. आणि हे सगळं करत असताना त्यांनी नुसती फाईलचं वर्क ऑर्डर करून दिली नाही, तर त्याला लागणारा जो निधी होता तो सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी उपलब्ध करून दिला. आणि अशा पद्धतीने ही फाईल या त्या ठिकाणी रेडी झाली. 2 दिवसापूर्वी ही फाईल रेडी होऊन आपल्या खालापूर RFOकडं आली. RFOकडं आल्यानंतर काही काही म्हणण्यापेक्षा शिरवली ग्रामपंचायतीचे सरपंच श्रीमान महेश पाटील यांनी श्रेय घेण्याच्या उद्देशाने काल एक 2-3 ग्रामस्थांना घेऊन काल तो फोटोसेशन करण्याचं जे काम केलं आहे याचा मी पहिल्यांदा पूर्णपणे निषेध करतो, त्याचा धिक्कार करतो. कारण हे काम ह्या कामामध्ये त्यांचं कोणत्याही प्रकारचं श्रेय नव्हतं आणि श्रेय नसताना ज्यांचं श्रेय होतं ते श्रेय म्हणजे आमचं, आम्ही आणि आमदार या व्यतिरिक्त कोणाचं त्याच्यामध्ये श्रेय नव्हतं आणि ते घेण्याचाही कोणी प्रयत्न करू नये.
हे काम केवळ आणि केवळ आमदार महेंद्र थोरवे यांच्याच प्रयत्नातून या ठिकाणी पूर्णत्वास आलेलं आहे. आणि ह्यांनी जो केलेला केविलवाणा जो प्रयत्न आहे श्रेय घेण्याचा, ह्या केवळ चुकीचा प्रयत्न आहे असं आमचं, मी ग्रामस्थ म्हणून त्या प्रकरणाशी संबंधित आहे म्हणून ही डिटेल मी माहिती तुम्हाला आजपर्यंत देत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.